Awaaz India news channel, शोध सत्याचा.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त नवनिर्माण मित्रमंडळाच्या वतीने वाशीतील विष्णुदास भावे नाट्यगृहात मंगळवारी उत्सव आणि मातंग समाज मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के आणि इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नरेश म्हस्के यांनी बोलताना सांगितलंय,
स्वातंत्र्याची मशाल, स्वातंत्र्याची क्रांती घडवली अशा लोकशाहिराची जयंती या ठिकाणी साजरी होत. ते चौथी शिकणारा एक विद्यार्थी पुढे साहित्य रत्न म्हणून म्हटला जातो. साहित्य फक्त लिखाणापुरता मर्यादित न ठेवता देश स्वातंत्र्यासाठी समाजातल्या अनेक रूढी परंपरा, अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्याकरता त्या साहित्याचा त्यांनी उपयोग केला. त्या साहित्य सम्राट क्रांतीवीराला माझा मानाचा मुजरा.
नवी मुंबई महानगरपालिका नवी मुंबई महापालिका निवडणुकीत राखीव मतदारसंघात समाजाला प्राधान्य देण्यात यावं. मातंग समाजाच्या उमेदवाराला स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी मिळायला हवी. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने नवी मुंबई शहरात भवन असून त्या भवनावर नवी मुंबई मनपा घनकचरा विभागाचा कब्जा आहे. तो काढून मनपाने भवन आम्हाला रिकामे करून द्यावे. यावेळी समाजाच्या विविध नागरिकांनी, मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आपली मतं व्यक्त केली आहेत.
आज एकशे पाचवी जयंती अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती नवनिर्माण संघटनेने इथे आयोजित केली आहे विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये. आणि इथे खूप खूप मोठमोठे नेते इथे उपस्थित झाले. राजाभाई सूर्यवंशी यांनी जे व्यथा मांडलेली आहे खासदारापर्यंत, खासदाराने याची दखल घ्यायला पाहिजे की अण्णाभाऊ साठे भवन, भारतरत्न पुरस्कार आणि मातंग समाजाची बेदखल मातंग समाज हा दखलपात्र कसा होईल आणि येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा यांना त्यांचा भाग त्यांना मिळायला पाहिजे.
ज्या महापुरुषांची आपण या ठिकाणी जयंती साजरी करतोय, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं अशी एक मागणी आमची होती. आणि ज्या पद्धतीने एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने एक न्यायनिवाडा दिलेला आहे की जे काही आरक्षण आहे, म्हणजे अनुसूचित जातीमध्ये जे आरक्षण आहे ते एकत्रित आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करून त्या ठिकाणी ज्या वंचित उपेक्षित घटक आहेत त्या सगळ्या घटकांना त्यांच्या त्यांच्या हिस्साचं, त्यांच्या त्यांच्या वाट्याचं आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी अबकड वर्गीकरण तात्काळ लागू करावं ही एक मागणी आम्ही या ठिकाणी करत होतो. आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये असणारं साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या नावाने भवन आहे आणि त्या भवनवर महानगरपालिकेचा घनकचरा विभागाचा कब्जा आहे तो कब्जा तात्काळ हटवून त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे प्रेमींसाठी आणि साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या समाजासाठी तो पूर्ण पूर्णपणे उघडा करून द्यावा अशी ही मागणी सकल मातंग समाज नवी मुंबईच्या वतीने आम्ही करणार आहोत.
आज विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मी शुभेच्छा देतो. सांगायचं एवढंच आहे की शासनाने ह्या महाराष्ट्रातला जेवढा काही समाज आमचा आहे मातंग समाज, याची नोंद घेतली पाहिजे. इतर समाजाची ज्या ज्याप्रमाणे नोंद घेतली जाते त्याप्रमाणे आमच्याही समाजाची नोंद घेतली पाहिजे असं आम्हाला शासनाला सांगायचं आहे. आणि जे न्यू मुंबईचे न्यू मुंबईचे शहर आहे अतिशय चांगलं आहे, व्यवस्थित आहे, हे सर्वांना याचा अभिमान आहे. पण शहराच्या ह्या शहराच्या बाजूला आमच्या अनेक समाजातले लोक झोपडपट्ट्यामध्ये राहतात, त्याला पुनर्वसन करून त्याच्या त्या ठिकाणी सुद्धा बिल्डिंग बांधून काही लोकांना घर द्यावं असं आमची दुसरी प्रामुख्याने मागणी आहे.
समाजाला मी एक संदेश देतो की बांधुनी गुरढोर ऐकत बसता पाखंड पुराण, बुवा सांगतो खोटं ज्ञान, रामाधी रामायण. हनुमंताचं जन्मताच सूर्याला धरायला जाणं काय खरं आहे का शहाणपण? सर, मला फक्त एकच समाजाला सांगायचंय की जो तुमचं पाखंड पुराण आहे ते सोडून द्या. तुम्ही इथं बसता, मोठ्या मोठ्या गप्पा करता सर, त्याच्याशिवाय मार्ग नाही. हा पहा, मी तुम्हाला सांगतो, युद्ध बंदुकीना सुरू होतंय आणि पेनावर मिटतंय. म्हणून साहित्यामध्ये लय दम आहे. साहित्यातून प्रबोधन, प्रबोधनातून सुविचार पेरावा घरोघर, तेव्हाच समाजाचं होईल.
आज ह्या ठिकाणी अगदी थाटामाटात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एकशे पाचवी जयंती साजरी केली. पहिलं प्रथम मी ज्यांनी हे कार्य घडवून आणलं ते आमचे भालेराव साहेब आणि त्यांची टीम, त्यांना मी पहिलं प्रथम माझ्यातर्फे मी अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, प्रशासनानं मला एक विनंती करायचं आहे, इथले आमदारांना, खासदारांना, सर्वांनाच माझी विनंती आहे की आमच्या समाजाला जे दिलेलं आहे ते आमच्यापासून दूर करून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमच्या जे उचकूत आमचे जे मित्रमंडळी आहे, आमचे पाहुणे आहेत, जातीचे आहेत, जे काम करणारे लोक आहेत, त्यांना तिकीट देऊन महापालिकेमध्ये निवडून आणायचं काम आम्ही सर्व समाजाने एकत्र येऊन आपण करूया आणि तरच आपली हे जयंती साजरी केलो असं समजूया.
Bureau report, Navi Mumbai.